हॅलो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ बोला ताई.
हां, मला अनुभव शेअर करायचा होता, ते करू का?
करा ना, करा करा. कुठून बोलताय?
बरं. मी पुण्यावरून बोलते आहे.
सांगायचंय?
हो, मी नाव नाव नाही सांगत, गावाचं नाव सांगते मी.
नाव नका सांगू. हो हो, नाव सांगूच नका.
मी हां हां, मी याच्या आधी पण शेअर केला आहे ताई.
कारण हो हो, आहे ना माझ्याकडे ताई. <chuckles> हां, काय अनुभव आला ताई?
हां हां हां. हां हां, तर आधी मी परत तुम्हाला श्री स्वामी समर्थ म्हणते.
श्री स्वामी समर्थ.
हां हां हां, तर ताई आम्ही ना 2 वर्षापूर्वी, करू ना मी सुरू करू का?
करा करा करा, हो ना.
चालेल.
हं.
हां, 2 वर्षापूर्वी आम्ही काश्मीरला गेलो होतो.
अच्छा.
त्याच्यानंतर हां, रिटर्न येताना कॅब केली, तर कॅबमध्ये माझे मिस्टर आणि मुलगा मग बसले. त्याच्यानंतर मी बसली कारमध्ये.
हं.
तर कारच्या दाराजवळ काहीतरी मला असं चमकल्यासारखं दिसलं, तर मी ते उचललं, तर ते कानातलं होतं, म्हणजे सोन्याचंच होतं, पण तेव्हा मला आयडिया नव्हती ते सोन्याचं आहे म्हणून.
अगं बाई! हां, हां. हां. हां, हां. हां, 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 हां.
ते घेतलं आणि मी 2-3 दिवसांनी घरी आल्यानंतर मग मी सोनाराकडे विचारलं की जाऊन ये, तर ते बोलले हे सोन्याचंच आहे.
हां. अरे बापरे! हं.
पण मी असं ऐकून होतं की सोनं सापडणं चांगलं नाही आहे, म्हणून मग माझ्या मनात ते डाऊट होता.
बरोबर.
तर माझी मावशी आई जरा चांगल्या देवधर्मी आहेत, मग मी त्यांना विचारलं, म्हटलं मला कानातलं सापडलं त्याचं काय करू?
हां. हां, हां.
त्या बोलल्या तुला काही कशाची कमी नाही आहे, ते कानातलं तू मंदिरात वगैरे असं कोणाला तरी दान करून टाक.
हां. बरोबर. हां, हां.
तर मग मी त्याचं तर म्हटलं असं कसं दान करायचं ते, म्हणून मी त्याचे ते सोनाराकडे गेली, ते मोडलं आणि त्याचे पैसे घेतले आणि काही ते गजानन महाराजांच्या पेटीत टाकले आणि काही मग असा प्रगट दिनचा भंडारा वगैरे असतो ना, हां, त्याच्यामध्ये सगळे मी पैसे सगळे देऊन टाकले.
हां. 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 अच्छा. हां, हां, हां. हो, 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 हो. अरे वाह! हं.
म्हणजे मी त्याचा 1 रुपयाही पण त्याचा ठेवला नाही मी.
अरे वाह! <chuckles> खूप छान केलं ताई, खूप छान केलं.
<laughs> हां,
कारण सोनं सापडलेलं खरंच चांगलं नाही.
आणि हरवलेलंही नाही चांगलं ना ताई?
नाही, हरवल्याचं नाही काही होत, पण सापडलेलं तर चांगलं नाही.
हां हां हां
हरवल्याचं काही नाही एवढं. ते तर मुळातच आर्थिक नुकसान होतं आपलं. पण असं वाईट घटना नाही काही.
हां,
पण सापडल्याने असं वाईट घटना घडतात.
हो ना.
आता काही-काही लोकं बघा ना, याच्या त्याच्या इस्टेटीवर जातात.
हां
त्यांना तर फार मजा वाटते तेव्हा.
हां
पण नंतर पुढच्या पिढींना त्रास होत जातो ना तो त्या इस्टेटीचा.
हां, हो हो, बरोबर आहे ते.
हं, तसंच आहे.
हां, तर मग त्याच्यानंतर आत्ता 5-6 महिन्यापूर्वीची माझं कानातलं हरवलं सोन्याचं.
हं. अच्छा. हां, हां, हां. बापरे!
काय कुठे पडलं असं <laughs> लक्षातच नाही आलं.
<laughs> हं. हां.
मग ते मी 3-4 दिवस शोधले, जवळजवळ आठवडा निघून गेला. मी स्वामींना म्हटलं ते कानातलं माझं नाही आहे स्वामी, तुमचं आहे, आणि मी जे सापडलं होतं त्याच्यातलं 1 रुपयाही मी माझ्याजवळ ठेवला नाही आहे, माझं का कानातलं हरवलं तुम्ही?
हां. हां, हां, हां.
म्हणजे असं <laughs> म्हणजे खूप फील झालं.
हां.
म्हणजे आता सोनं घ्यायचं म्हटलं म्हणजे खूप महाग आहे ना ताई.
किती महाग आहे ताई.
<laughs> हो ना.
खरं आहे.
म्हटलं आता काय करायचं म्हटलं असं. तर मी ते माझ्या घरं झाडले आणि मुलांची रूम नेहमीच झाडते मी, असं आपण बाईच्या याच्यावर डिपेंड ठेवतच नाही ना, दिवसातनं एकदा अजून एकदा क्लिनिंग करतोच.
हो. बरोबर. बरोबर. हां.
तर मी 8 दिवसापासून त्याची रूम झाडली, व्यवस्थित केलं.
हां.
पण माझ्या डोक्यात आलं बाईनी तर ते झाडताना नेलं नसेल, आता मनात असं पण हां पण ती बाई इतकी प्रामाणिक आहे की नेहमी असते, त्याच्यामुळे असं वाटलं.
हां. हां, हां. येऊ शकतं मन काही पण चिंतन करतं.
त्याजवळ चाबी वगैरे देऊन पण मी बऱ्याच वेळा करते.
हां.
म्हटलं ही तर असं करणार नाही म्हणून.
हं, हं. हं.
पण ते नेमकं मी टेबलच्या मुलाच्या रूममध्ये गेली आणि टेबल वगैरे असं छान म्हटलं आता जाऊ दे, गेलं ते गेलं, हरवणं चांगलं असते म्हटलं, मनात हे केलं, म्हटलं जाऊ दे, गेलं असेल तर गेलं असेल.
हां. हां. हां.
पण नंतर मी त्याचे छान असं ते क्लीन वगैरे करायला गेले आणि 8 दिवसापासून मी झाडते ती, पण मला तिथे दिसलं नाही. आणि ते टेबल जो असतो ना, स्टडी
अय्या! हां, हां.
टेबल आणि ती वॉल त्याच्या मधातल्या पायात ते बरोबर पडलेलं होतं.
बापरे! बघा ताई.
<laughs> हो ना. मी तेच म्हटलं स्वामींना की मी कोणाचं घेतलं नाही तर माझंही तुम्ही हरवू नका, कारण ते तुमचं कानातलं आहे.
बाप लगेच ऐकलं बघा स्वामींनी.
<laughs> लगेच एकदम हे झालं म्हणजे स्वामींचा.
<laughs> किती
तर हा एक पहिला अनुभव ताई.
हां.
आणि आता दुसरा केला मी की 11 गुरुवार केले स्वामींचे.
हां.
त्याच्यामध्ये आत्ताच आम्ही म्हणजे 1 वर्ष झालं इकडे शिफ्ट झालो आहे पुण्याला.
हां, हां, हां.
तर मला 11 गुरुवारांचं उद्यापन करायचं होतं, पण जास्त काही मी इथं आली नाही, त्याच्यामुळे जास्त काही माझ्या कोणी काही ओळखीचे नाही आहे.
हां.
दोघी तिघी ओळखीचे आहेत, तर म्हटलं यांच्याच मुलांना बोलवते, कारण कोणी कसं नवीन यांच्याकडे मुलांना जेवायला पाठवतात नाही पाठवत, आपण बोलवायचं आणि समोरच्याने नाही म्हटलं तर मग ते पण फील होते.
हां, हां, हां. हां, हां, हां. बरोबर, बरोबर. खरं आहे, खरं आहे.
हां, म्हणून मी ज्या दोघी तिघी जणी आहेत त्यांनाच म्हटलं की तुमचे मुलं माझ्याकडे पाठवून द्याल.
हं.
तर मुलांचं स्कूल असते, काही संडे नव्हता, गुरुवारीच उद्यापन करायचं होतं.
हां. बरोबर, हां.
तर ते बोलले की 1-1:30 वाजता आलं तर चालेल का? म्हटलं चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे.
हं.
नाहीतरी मी म्हटलं सायंकाळी सोडणार आहे उपवास गुरुवार, तर चालेल म्हटलं.
हां, हां.
मग ते 1-1:30 वाजता मुलं आले आणि त्याच्यात माझं वॉटर फिल्टर खराब झालं.
हं.
मग माझ्या हां <laughs> तर मग ती कॅन बोलवली बाहेरची.
अरे, अरे! <chuckles> हां.
मग माझ्या मिस्टरांनी सांगितलं की मी तो दुरुस्त करणाऱ्याला पाठवत आहे, तर तोही नेमका 1-1:30 वाजताच येणार होता.
हं, हं. अरे!
तर मग मुलं जेवायला बसले 1-1:30 वाजता आणि तो आला वॉटर फिल्टरवाला बरोबर.
हां. हां.
तर म्हटलं आता हा म्हणजे मुलांसाठी मी गरम गरम वडे वगैरे तळते, म्हटलं यांच्या छोटे छोटे मुलं होते, एक थर्डला होता, एक फिफ्थला होता.
हां. बरोबर.
यांना गरम गरम हे करून दिलं तर छान जेवतील तरी हे.
छोटे-छोटे एकदम.
पुरणपोळ्या वगैरे करून ठेवल्या होत्या मी.
हो, हो, हो. हां, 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 हां.
तर तेवढ्यात तो वॉटर फिल्टरवाला आला आणि त्याला समोरासमोरच ओट्यासमोरच म्हटलं एकदम, म्हटलं दादा तुम्ही खाता का थोडंसं गरम वडे वगैरे?
हां.
तर तो बोलला नाही, माझा गुरुवार आहे.
<chuckles> हं.
अय्या! हां.
हो. आणि मी त्याच्याकडे तोपर्यंत बघितलंही नव्हतं. दार उघडून दिलं मी. मी याच्याच गडबडीत ते पूजे मांडण्यात आणि ते हे करण्यात वगैरे वाढण्यात त्या मुलांना म्हटलं त्यांना छान बसून वाढते मी की ते तसे हे नाही गेले पाहिजे.
हां. बरोबर. हां. हां, हो, हो. हं, हं.
छान त्यांच्याजवळ बसली आणि त्याने ना छान ते इतकं तेजस्वी म्हणजे 27-28 वर्षाचाच मुलगा असेल तो, पण छान असा तेजस्वी, छान छान त्याने टिक्का वगैरे लावलेला होता.
हां. अरे वाह!
हो ना, म्हणजे जनरली असे हे फिल्टरवाले वगैरे एवढे असे.
बरं. मग स्वामीच आले त्या रूपात तुमच्याकडे.
हो ना. बापरे! म्हणजे मी त्याच्याकडे पाहिलंच नाही.
<chuckles>
छान गोरा गोमटा असं मस्तपैकी आणि छान टिक्का आणि मला म्हणे गुरुवार आहे म्हणे स्वामींचे.
अरे वाह! हं. अय्या! <unintelligible>
बापरे! मग मी त्यांना म्हटलं जेवण नाहीच का म्हटलं करत तुम्ही? नाही म्हणे उपवास आहे मला.
हां.
मग मी त्यांना प्रसाद दिला केळाचा आणि म्हटलं बापरे!
हां. हां.
म्हणजे मला फील होत होतं की आपल्याला 11 तर मिळून राहिले, निदान 3-4 तरी मिळायला पाहिजे होते, 3-4 तरी मिळायला पाहिजे होते.
हो ना.
तर ते दोघं जण आणि तो आला, म्हणजे असं इतकं छान वाटलं ना.
<chuckles> बघा ना, त्यांना सांगायचं ना इथेच उपवास सोडा तुम्ही आज. आमचं स्वामींचाच आहे.
हा, एवढं लक्षात नाही आलं ताई. <laughs> मी त्यांना तेच म्हटलं छान वडे वगैरे सगळं हे खा म्हटलं तुम्ही.
हां.
ते लक्षातच नाही आलं की तुम्ही इथे जेवायला बसा म्हणून.
हां. हो, तेच ना. फार छान झालं असतं ताई.
मी त्या छोट्या मुलांच्याच ह्याच्यात की ते उपाशी नाही राहिले पाहिजे, त्यांना छान वाढलं गेलं पाहिजे, तेच डोक्यात माझ्या.
<chuckles> हां, बरोबर, बरोबर.
आता तुम्ही म्हटलं म्हणून मला फील झालं की खरंच ते जेवले असते म्हटलं असतं तर.
<chuckles> जेवले असते, जेवले असते. खरं आहे.
हो ना.
खूप छान ताई.
असं झालं ते.
पण तरी तुमचं मन किती छान आहे बघा ना. आणि त्यामुळे स्वामी सेवा तुमची पोहोचते स्वामींपर्यंत. कसं ऐकतात स्वामी बघा सगळं.
हो ना. आणि मी किती दिवसापासून तुम्हाला फोन करते म्हणत आहे, म्हणजे तुमचं आणि माझं ते हेच होऊन राहिलं जरा मिस कॉल सारखं असं जरा.
हं. <chuckles> हां, वेळ किंवा कधी काय असं होतं.
हो ना, तुम्ही करताय तर माझं नव्हतं, माझं जमत तुमचं होतं.
हो. <chuckles> मी शेअर करते हां ताई.
आणि हां, आणि मी ना ताई चॅनल सुरू केलेलं आहे. आता मी या चॅनलचं नाव सांगत नाही कारण मला काही त्याची पब्लिसिटी करायची नाही आहे.
अच्छा. हां, हां.
तर हां, मी लॉ केलेला आहे, B.Ed केलेलं आहे, पण मी कुठलाच आता जॉब करत नाही आहे, कारण मुलांमुळे जमलं नाही.
अच्छा, अच्छा.
हां, तर माझी इच्छा होती असं काहीतरी करायचं, पण फेस रिव्हील करायचा किंवा काय करायचं.
हां, हां, हां. हां, हां, हां.
आणि मी सगळं घरगुती यूज करते जनरली, म्हणजे फेस पॅक, हेअर ऑइल.
हां.
मला कॉस्मेटिक आवडत नाहीत मला, कारण त्याने सगळं केमिकल्सने शेवटी फेस सगळं केस खराब होतात जे आपण करतो ते.
अरे वाह! हं. हां, हां. बरोबर, बरोबर. खरं आहे, खरं आहे. हां.
त्याच्यामुळे मी ह्या मावशी आई माझ्या करतात तेव्हापासून मी लहानपणापासून हेच वापरत आहे, कॉस्मेटिक वापरत नाही मी जनरली.
अच्छा. काय-काय वापरता तुम्ही?
हां, घरगुती म्हणजे असं आपलं बेसनाचे, आपल्या घरगुती म्हणजे बेसन फेस पॅक करायचा, हेअर ऑइल करायचं कांद्याचं, ॲलोवेराचं फेस पॅक हे.
अच्छा, तुम्ही पण करता का घरी? अरे वाह!
हां हां हां.
हां, हां.
तर तेच करते. तर मला ते चॅनल सगळ्याजणी माझ्या फ्रेंड्स म्हणे तुझी स्किन छान आहे, तू सगळं व्यवस्थित आहे, एवढी मेंटेन, तर काहीतरी आम्हालाही सांगत जा आणि तू सुरू कर ना काहीतरी असं.
हं. <chuckles> बरोबर, बरोबर.
तर मग त्यांचं मोटिवेशन, पण मला फेस रिव्हील करायचा ना आणि फेस पॅक करायचा म्हणजे तो आपल्या चेहऱ्यावरती दाखवला तरच त्याची फेस व्हॅल्यू राहते, नाहीतर मग काही अर्थ नाही त्याला.
हां. हां, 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 हां.
तर मी हे माझ्यात एवढा कॉन्फिडन्स नव्हता की मी सोशल मीडियावर फेस रिव्हील करावा.
हां, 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 हां.
तर मग मी स्वामींजवळ चिठ्ठ्या टाकल्या, म्हटलं स्वामी मी करू का, तुम्ही सांगा म्हटलं.
हां.
तर मी चिठ्ठ्या टाकल्यानंतर मला दोन्ही तिन्ही चारही वेळेस सगळं स्वामींनी होच म्हटलं.
अरे वाह! किती छान.
<laughs> म्हणजे त्यांनी माझा कॉन्फिडन्स वाढवला आणि मी आज ते चॅनल सुरू केलेलं आहे.
वाढवला. हं. मग सांगा ना नाव, काय बिघडतं त्याला?
आणि पण मग असं वाटत होतं स्वामींच्या याने आपलं चॅनलचं नाव आपलं हे नाही करायचं विनाकारण, असं चालतं का?
का बिघडलं? स्वामींनीच तुम्हाला बुद्धी दिली ना ही सगळी.
हां हां हां.
हं.
तर ते ग्लो विथ जयू म्हणून माझं चॅनल आहे.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हां, माझं नाव जयश्री आहे, त्याच्यावरच मी हे केलं ग्लो विथ जयू म्हणून.
मग त्याच्यात सगळं अच्छा, अच्छा, अच्छा.
हां.
मग त्याचा इफेक्ट होतो का त्या गोष्टींचा बरोबर?
हो हो ताई, घरगुती जेवढे फेस पॅक लावाल तुम्ही ते तुम्ही थोडंसं एक दोन माझे बघाल.
हां.
मी स्वामींचे 11 गुरुवारचं उद्यापन पण त्याच्यावरती मी केलेलं आहे, म्हणजे ते पण टाकलेलं आहे त्या चॅनलवर मी.
हां, हां, हां. अरे वाह, वाह! किती छान, किती छान हो ताई.
हां, तर स्टार्टिंगला काही जमलं नाही माझं टाकणं.
डायरेक्ट कृती केली तुम्ही. किती छान. <chuckles> मला बरं वाटतं कोणीतरी काहीतरी असं प्रोग्रेसिव्ह केलं ना, कुठलीही स्त्री रिकामी राहू नये.
<laughs> हां हां, मग तेच आता म्हटलं कुठे काही हे नाही होत, आपण घरच्या घरी आता एवढा छान वेळ जातो आहे ना असा, ते एडिटिंग करणं, त्याच्यामध्ये सर्चिंग करणं, आपल्या आधी चेहऱ्यावर आपलं लावून बघणं.
मग? अरे वाह, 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 वाह!
<laughs> म्हणजे
किती छान ताई, खूप छान. मी शेअर करते हां ताई.
हो हो हो. श्री स्वामी समर्थ ताई.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हो. हो.